मग ते इझी टू फिटचं वगैरे जे आहे की नाही, त्याच्यामध्ये एअर वॉल येतो आहे.
बरोबर.
आता आपलं साडेसातशे जी मोटर आहे त्या सा आणि इथे आपली पाच एच जी आहे, ते ते त्याला आपल्याला एअर रिलीज वॉल जर फिटिंग करायचं म्हटलं तर ते जमू शकतं का?
नाही नाही, हे बघा, तुमच्या मनात असा प्रश्न आहे की तुमची मोटर मोठी आहे, बरोबर?
मोठी, हां, पण रेंज पण लांब आहे.
बरोबर, हां. आणि एअर वॉल मग छोटा पडेल का, असा तुमच्या मनात प्रश्न आहे.
नाही, माझे जनरल तिथे एअर वॉल पण आहेत
आहे ना, तर ते तुमच्या पाईपलाईनच्या हिशोबाने. आता इथे आम्ही इझी टू फिटवर जो एअर वॉल दिलाय ना, हा दिलाय तुमच्या ठिबकच्या हिशोबाने.
पाईपलाईनच्या हिशोबाने. हां,
कारण काय होतं की बघा, प्रत्येकाचा पाण्याचा सोर्स हा जमिनीच्या खालून आलेला आहे.
ठिबकच्या हिशोबाने. बरोबर आहे,
मोटर बंद झाली, काही लाईन गेली, काही झालं तर शेवटी पाणी रिटर्न जातं. तुमच्या पाईपामध्ये पोकळी तयार होते.
बरोबर आहे.
मग ती पोकळी भरून काढण्यासाठी बाहेरची हवामध्ये जाते. आणि जर तुमची पाईपलाईन ओपन आहे तर मग काही विषय नाही, तिथून हवामध्ये घुसून जाईल. पण त्याला जर तुम्ही ठिबक सिंचन लावून ठेवलेली आहे तर काय होईल की तुमच्या हवेलामध्ये जायला जागा नाही आहे. जी जागा आहे ती फक्त तुमच्या ड्रिपरचं छिद्र आहे, तिथूनच ती मध्ये जाईल. आणि तिथे चिखलयुक्त पाणी आहे, त्याच्यामुळे तो चिखलयुक्त पाणी जर तुमच्या ड्रिपरमध्ये गेला तर तुमचे ड्रिपर चोकअप होईल. तुम्ही बऱ्याच वेळा अनुभव घेतला असेल की लाईन गेल्यानंतर तुमच्या शेतामध्ये फुसफुस असा आवाज येतो, बरोबर? तर तो त्याच्यामुळे येतो की ती हवामध्ये घुसायचा प्रयत्न करते. तर जर त्याला जर आपण एअर वॉल लावून ठेवला तर तिथून ती हवामध्ये गेल्यामुळे तुमच्या ड्रिपरच्या जवळ जी हवामध्ये जायचा चान्स आहे तो कमी होऊन जातो आणि त्याच्यामुळे तुमच्या ठिबकचं आयुष्य वाढते. तर त्याच्याने काहीच म्हणजे फायदाच होणार आहे. आणि जरी तुमची मोटर मोठी आहे, जरी तुमची पाईपलाईन मोठी आहे, तरी पाण्यापेक्षा हवेला निघायला जागा कमीच लागते, तर तुमचं काम होऊन जाईल.
आता हे झालं हे.